जय शिवराय. मी Milind Khot, Jara hatke यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. जय श्रीराम. तर उद्या जय श्रीरामाचा जयघोषाने आपले रामलल्ला येणार आहे आणि आज मी आलो आहे माझा सापशिडी आणि लुडोचा कार्यक्रम घ्यायला. प्रतापगड सोसायटी आहे, प्रतापगड सोसायटी, आणि इथे आपला वीस फुटी सापशिडीचा कार्यक्रम आहे. या तुम्हाला दाखवतो. हे बघा, प्रतापगड गृहनिर्माण संस्था आणि लिहिलं एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस, वीस फुटी भव्य सापशिडी, चौदा वर्षाखालील लहान मुले आणि वीस फुटी लुडो महिला पुरुष. तर असा आपला कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रमाचा शेवटपर्यंत पहा, मजा रंगतदार होणार आहे. जय श्रीराम. चला पिटू. जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय भवानी, हर हर. यांनी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. आता थोड्याच वेळात ते स्पर्धेला सुरुवात करत आहेत. याची सर्वांनी सर्व स्पर्धकांनी नोंद घ्यायची आहे आणि लवकरात लवकर आपल्या पिटूच्या पटांगणावर यायचं आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, शिवाजी जय भवानी. मी जिकडे जिकडे घेऊन जातो ना खेळ, लहान मुलं असतात, त्या लहान मुलांना सांगतो शिवाजी व्हायचंय. काय व्हायचंय? मला शिवाजी व्हायचंय. बोला. आता शिवाजीची एक गोड सांगतो तुम्हाला. शिवाजीची, हा मराठी समजते ना तुम्हाला? हा, शिवाजी मधला पहिला अक्षर ते शी आहे. ते काय ते शी. शी म्हणजे शिकायचंय, चांगलं शिकायचंय. काय वा म्हणजे आपल्याला चांगलं वागायचं आहे. काय करायचं आहे? वागायचं आहे. आणि जी म्हणजे आपण जिंकायचं आहे. काय करायचं आहे? आता मला सांगा, शी म्हणजे सर्वांनी सांगा, बाहेरचे पण बोलू शकतात. वा म्हणजे वागायचं आहे, चांगलं वागायचं आहे. आणि जी म्हणजे जिंकायचं आहे. आपल्याला शिवाजी व्हायचं आहे ना? मार्कपासून वागणार ना, शिवाजी होणार ना सर्व?
मंगलमूर्ती. चला श्री काय, चला गणपती बाप्पा मोरया. किती आले? चार. वा, हे बघ सेवा करायची शिडी आली, ती बघ वरती जा. ये एक कोणतरी मुलगा आला तर ये जाय दे दे त्याला. हा चला तीन तीन इकडे आहे बघ, इकडे इकडे काउंट कर, इकडे काउंट. ती थर्टी एट वर येणार तू. दोन नंबरला दे. बघूया आता दोन नंबर काय करताय. लांब टाक ना. सहा, सहा वर जा आणि सहाची संधी पुन्हा एकदा त्याला. जरा टाळ्या वाजवा, प्रोत्साहन द्या. पाच, अकरा. चला तीनला दे आता. ये तो ये तो तिकडे शिडी नाहीये, इकडे तीनला दे. पाच, कट. दोन, दोन वर सात नंबर. हा चार जण आहेत दोन वरती.
तो पण एक रेकॉर्ड आहे आपला.
पाच. काय दुकानात आहे काय? रेशनिंगच्या दुकानात आलेत काय? चला एक थर्टी फोर, थर्टी फोर.
अरे तो आहे चौथीतला होता, पस्तीसला आहे, तेहतीसला, चौथीत आहे.
हा शिडी आली आहे, शिडीवर वरती एटी फाय. खेळ खेळ. हा टाक. सहा, नाईन्टी वन. तिकडे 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 तिकडे. हा आता सहाचा एक चान्स आहे त्याला, सहाचा. ए ए खाली आला, या खाली. फिफ्टी वन वर. चला सहा नंबर इकडे फिफ्टी सेवन. हा परत परत एक दे, परत द्या. खेळ खेळ टाक. ए पाच.
ये इकडे. एक दोन तीन चार पाच.
शिडी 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 मिळाली आहे.
इकडे इकडे.
वा दे त्याला, परत दे खेळायला, परत दे खेळायला दे.
दोन टाकू नको.
चला चार. आणि सुटलाय, सुटला. ये इकडे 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 इकडे. टोपी काढ, टोपी काढ. टाळ्या, ऐक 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 कर.
कॉंग्रॅच्युलेशन.
हा शिडी मिळाली त्याला, शिडी थांब, शिडी जा.
सहा. हे उलटा तिकडनं. हा खेळ आता परत. चल दोन. चला तो फायनलला गेलेला आहे. टाळ्या वाजवा त्यासाठी. शिडी वा, तुला खेळवणार ग, खेळवणार, रडू नको, खेळवणार. पाच. या खुश झाले एकदम. हा एक इकडे इकडे बाजूला. चला दहा नंबर, दहा नंबर बघूया. एक. चला या इकडे, या इकडे, इकडे या.
बॅडमिंटनसाठी जे स्पर्धकांनी नावं.
शेवटचा डाव नाम लगेच लगेच आला. तीन.
ही स्पर्धा संपल्यानंतर महिला आणि मोठ्या म्हणजे पुरुषांनी ल्युडो स्पर्धा ते पण अनाउन्समेंट करा.
हा या स्पर्धेनंतर महिलांसाठी लुडो स्पर्धा होणार आहे.
आणि हे जेंट्स महिला जेंट्स एकत्र.
महिला पुरुष एकत्र होणार आहे. तर महिला पुरुषांनी इथे पटांगणात जमावे. वा नाईन्टी नाईन वरती शिडीचा जे शिडीचा चान्स आहे तिला.
येणार तिला.
आता एक फक्त, एक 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 तीन. तिथेच उभे राहता. चला
थर्टी सेवन
थर्टी सेवन झालेलं आहे. हे फायनल फर्स्ट सेकंड, हे दोघं फायनलला गेलेले आहे. चला चला द्या. तर हे फायनलला आलेले आहेत, फायनलचे आहेत. कसं वाटतंय तुला फायनलला?
मस्त.
कसं वाटला खेळ तुला? खेळ
मस्त मस्त मज्जा आली.
मजा आली? काय काय आहे या खेळमध्ये?
सापशिडी.
सापशिडी. पण सापा कुठचे आहेत नावं सापांची?
अ, सापांची नाव अ, एंजल वगैरे, सेल्फिश, सेल्फिश वगैरे, लेझी, डिसऑनेस्ट, लेझी, मग आहे अनट्रस्ट आणि आहे
एंजल, हा सेल्फिश, हा लेझी. आणि शिडी कुठची आहेत? Ladder ladder.
Stubborn, discipline आहे, पेशन्स.
मग तुम्ही करणार ना तसं नक्की?
हा. हो.
हा गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
मोरया, मोरया, जय जय भवानी,
शिवाजी जय श्रीराम.
जय श्रीराम,
जोरा जोरा जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
चला बघूया ते तिच्याकडे. नाव काय तुझं?
दुर्वा.
दुर्वा. वा, दुर्वाकडनं बघूया आता काय करते दुर्वा. वा, सोशल सर्व्हिस. कुठची शिडी मिळाली दुर्वा तुला? कुठची शिडी मिळाली आहे? शिडी कुठची होती? शिडी कुठची होती?
चिडी होती सोशल सर्व्हिस.
करतेस का सोशल सर्व्हिस? सिक्स.
फोर्टी वन थांब.
हा घे आता सहाचा घे. सहा. तूच खेळत राहणार आहेस काय?
बस बस इथे फोर्टी फोर्टी सेवन ना.
हा फोर्टी सेवन. आता दोन पाड. पाच. नशीब, मला वाटलं तीच खेळते की काय. चला दोन नंबर. तीन. तिकडे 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 तिकडे.
वाचलीस
चला बघूया.
दुर्वा सात नको.
घे. एक.
हे दोन नंबर
चला दो दो.
सावकाश सावकाश.
चार.
हो, हार्डलक हार्डलक. हा चार नंबर चल सीडी पाहिजे. हा सीडी फोर.
सेवन.
सीडी कुठे माहिती आहे ना? आठ वरती आहे. नीट टाक. तीन टाक, तीन टाक.
पाच.
हा सीडी आहे, सीडी आहे, सीडी आहे. व्हेरी गुड.
शिडी आहे. थांब, शिडी आली
खेळ परत व्यवस्थित खेळ. सीडी कुठे आहे ते बघ आणि खेळ.
नाही इथे, शिडी नाही आहे.
इथे नाही आहे.
सहाच पाडायला पाहिजे इथे.
सहा सहा पाच सहा टाक.
चार.
हार्ड लक. चालेल. एक दोन तीन चार थर्टी थ्री.
आता बघूया पहिला नंबर कोणाचा आलाय. झालं आलं झालं झालं. पहिला नंबर. तुझं नाव काय?
दुर्वा.
दुर्वा. दुर्वासाठी टाळ्या वाजवा. आणि दोन, आपण दोनच नंबर काढायचा. दुसरा नंबर हिचा आलाय
संचिता
सचिदा.
सचिदा. सचिदासाठी टाळ्या वाजवा.
सच्चिदा दास.
आणि हे फायनलिस्ट होते त्यांच्यासाठी पण टाळ्या वाजवा. धन्यवाद. चला पार्टी येते, मसाले दूधची पार्टी येते, मसाले दूधची पार्टी येते.
हे घ्या, हे घ्या,
आणि मसाले दूध वाटप पण चालू आहे. यांचा वाढदिवस कोणाचा आहे?
तुम्हाला घ्या ना. हे घ्या, इकडे इकडे हे घ्या.
वाढदिवसाचा आज पण सांगितलं फार आहे काय ना.
तिकडे हॉलमध्ये तिकडे.
आज मसाले दूध त्यांच्यातर्फे होतं वाटप सांगितलं.
ते तिकडे गरम गरम आहे.
हा, गरमागरम मसाला मसाले दूध.
हे दे, यांना दे. पहिले मुलांना दे, लहान मुलांना पहिलं द्या.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम, जय जय श्रीराम. चला या.
तुमच्यावाला कप्तान कोण आहे? फायनल फायनल मधला कप्तान कोण आहे? हा, फायनल मधला कप्तान आहे ना? आता गोंधळ करायचा नाही, पुढे झाल्याशिवाय कोणाला बाहेर काढायचं नाही, आधीच सांगतोय. आता गोंधळ कसा अवकाश. हा, तुमचा माझा कप्तान. हा, आता जरा काळजी घ्यायची आहे फायनलची. हा, तुमचा कप्तान कोण आहे? घाई करू नका. चला मंगलमूर्ती.
सहा, दोन, पटापट घ्या, टाइमपास करू नका. शेवटची तीन मिनिटं बाकी आहेत, शेवटची दोन मिनिटं बाकी आहेत.
Time up time up time up time up. आहे त्याच्यावर रेडवाले, थांबा, ऐका ऐका, रेडवाले कारण पहिल्यांचा सुटलेला आहे, ते पहिले ग्रीन जिंकलेले आहे रेडवाले. आता बघतो, आता ग्रीनवाले बघतो कुठे आहेत.
तिकडे आहे, दोन तिकडे आहे, तिकडे मागे मागे, आणि हा तिसरा बाहेर आहे, हा तिसरा बाहेर आहे.
तीन बाहेर आहेत तुमचे, एक. हा, आता ब्ल्यूवाले तुमचं काय? थांबा जरा, एकच बाहेर आहे तुमचा. हा, एकच बाहेर आहे तुमचा. हा, मग ठीक आहे, ठीक आहे. थांबा थांबा. हा, तुमचा दोन बाहेर आहेत आणि यांचे आणि पुढे गेले आहेत, तीन बाहेर आहेत. मग सेकंड नंबर ग्रीन, ग्रीन आणि पहिला नंबर रेड. चला, शुभेच्छा तुम्हाला माझा. चला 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 चला. कसा वाटला खेळ? कसा वाटला? छान वाटला ना? कसा वाटला खेळ? मजा आली?
मजा मजा, फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय.
वापस.
हा, ग्रीन कसा वाटला खेळ?
छान छान छान, त्यांना भिवून छान वाटलं.
छान वाटला ना?
अप्रतिम, एकदम वेगळ्या प्रकारचा नाविन्य होता.
हो, वेगळा वाटला.